India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी मुंब्रा येथे झालेल्या रेल्वे अपघाताअंतर्गत तब्बल सहा रेल्वे प्रवासी मृत्युमुखी पडल्याचे तसेच चार प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना पाहावयास मिळाली होती. त्याच अनुषंगाने सामाजिक बांधिलकीच्या भावनेने सेवानिवृत्त वेतनधारकांचा सेवा संघ अंबरनाथ उल्हासनगर बदलापूर अध्यक्ष केशवराव मोरे तसेच ठाणे जिल्हा ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त पोलीस असोसिएशन ठाणे जिल्हाध्यक्ष काशीनाथ कचरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच सदर संघटनेचे अंबरनाथ उल्हासनगर तथा बदलापूरचे शहर उपाध्यक्ष वसंत पाटील तसेच सक्रिय सदस्य विलास गायकवाड यांच्या प्रमुख आयोजनातून तसेच सदर संघटनेचे ऍक्टिव्ह मेंबर राजेंद्र गर्जे तथा इतर मान्यवरांच्या विशेष उपस्थितीत तथा पोलीस बॉईज संघटनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष उमेश भारती तसेच अंबरनाथ शहर अध्यक्ष परशुराम वसंत पाटील यांच्या सक्रिय सहभागातून मुंब्रा येथील रेल्वे दुर्घटनेअंतर्गत मृत्युमुखी पडलेल्या रेल्वे प्रवाशांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी तसेच सदर मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांच्या कुटुंबियांना सांत्वनरूपी धीर देण्याच्या अनुषंगाने श्रद्धांजलीपर कार्यक्रमाचे आयोजन हुतात्मा चौक अंबरनाथ पूर्व येथे दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सात या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सेवानिवृत्त वेतनधारकांचा सेवा संघ अंबरनाथ उल्हासनगर बदलापूर तसेच ठाणे जिल्हा ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त पोलीस असोसिएशन तथा पोलीस बॉईज संघटना ठाणे यांच्या माध्यमातून अनेक सक्रिय सदस्यांनी तसेच तिन्ही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मेणबत्ती प्रज्वलन करीत रेल्वे दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या रेल्वे प्रवाशांच्या प्रित्यर्थ भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. तसेच रेल्वे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सदर रेल्वे प्रवाशांच्या कुटुंबियांना सदर दुःख पचवण्याची ताकद ईश्वर देवो अशा संवेदनरूपी भावना देखील यावेळेस सदर तिन्ही संघटनेच्या माध्यमातून आयोजित सदर श्रद्धांजलीपर शोकसभेअंतर्गत व्यक्त करण्यात आल्या. तसेच सदर रेल्वे दुर्घटनेअंतर्गत मृत्युमुखी पडलेल्या रेल्वे प्रवाशांच्या आत्म्यास चिरशांती लाभो या अनुषंगाने तिन्ही संघटनेच्या माध्यमातून सामुदायिक प्रार्थनेचे देखील आयोजन यावेळेस करण्यात आले होते. दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी मुंब्रा येथे झालेल्या सदर रेल्वे अपघातांतर्गत मृत्युमुखी पडलेल्या रेल्वे प्रवाशांना सामाजिक बांधिलकीच्या भावनेने सेवानिवृत्त वेतनधारकाचा सेवा संघ अंबरनाथ उल्हासनगर बदलापूर अध्यक्ष केशवराव मोरे तसेच ठाणे जिल्हा ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त पोलीस असोसिएशन ठाणे जिल्हा अध्यक्ष काशीनाथ कचरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच सदर संस्थेचे अंबरनाथ उल्हासनगर बदलापूर शहर उपाध्यक्ष वसंत पाटील, सक्रिय सदस्य विलास गायकवाड तथा राजेंद्र गर्जे यांच्या प्रमुख आयोजनातून तसेच पोलीस बॉईज संघटना ठाणे जिल्हा अध्यक्ष उमेश भारती तथा अंबरनाथ शहर अध्यक्ष परशुराम वसंत पाटील यांच्या सक्रिय सहभागातून आयोजित सदर श्रद्धांजलीपर कार्यक्रमाअंतर्गत पंढरीनाथ महाले, चिमंत भल्ले, हेमंत सावंत, रमेश गर्जे, रघुनाथ शाईल, कारभारी कासवे, जीत जयवंत, महादू चव्हाण, उत्तम परदेशी, किशोर मोरे, किसन जाधव, रमजू सौदागर, हरिभाऊ विटेकर, भगवान बडगुजर, भरत पाटील, नितीन खोसरे, राजेंद्र गर्जे, राजेश मुकादम, सुरेश गाडवे, राजेंद्र पाटील, आनंद भोईर, हनुमंत विटेकर, दीपक जाधव, अर्जुन गायकवाड, संतोष पुजारी, सुनील रातांबे अशा तिन्ही संघटनेच्या पदाधिकारी तथा सदस्यांनी तसेच भटके विमुक्त संघटनेचे अध्यक्ष सुंदरलाल डांगे तथा सदर संघटनेच्या इतर सदस्यांनी दीप प्रज्वलनाच्या माध्यमातून तसेच सामुदायिक प्रार्थनेच्या अनुषंगाने दिनांक नऊ जून रोजी रेल्वे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या रेल्वे प्रवाशांच्या श्रद्धांजलीपर सभेअंतर्गत आपली भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. तसेच सदर रेल्वे दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना रेल्वे प्रशासन तथा राज्य शासनाच्या माध्यमातून यथायोग्य आर्थिक स्वरूपात तसेच नोकरीच्या अनुषंगाने सदर कुटुंबाचे पुनर्वसन करण्याबाबतची मागणी देखील यावेळेस तिन्ही संघटनेच्या माध्यमातून राज्य सरकार तसेच रेल्वे प्रशासनाला करण्यात आली. तसेच भविष्यात देखील अशा दुर्घटनाग्रस्त घटना घडू नयेत याकरिता रेल्वे प्रशासन तथा राज्य सरकारच्या माध्यमातून यथायोग्य तांत्रिक नियोजन करण्याबाबतची मागणी देखील सदर तिन्ही संघटनेच्या माध्यमातून करण्यात आली. Bureau report, India Times News.
मी केशव रामाजीराव मोरे, निवृत्त पोलीस निरीक्षक, आपणापुढे असं निवेदन करतो की या नऊ तारखेला मुंब्रा येथे घडलेल्या घटना या दुर्दैवी, अतिवेदना देणाऱ्या घटना आहेत. जे मृत्यू पडलेले आहेत त्यांचा कुटुंब आणि त्यांच्या कुटुंबाला आधार देणं, योग्य तो मोबदला देणं, त्याच्या कुटुंबातील मुलांना योग्य त्या सरकारी नोकरीमध्ये सामावून घेणं हे रेल्वे प्रशासनाचं आणि रेल्वे मंत्र्यांचं कर्तव्य आहे. त्यांनी एक भावपूर्ण या गोष्टीचा विचार करून, शासनाने पूर्णपणे विचार करून यापुढे अशा घटना घडणार नाहीत याची काळजी घेऊन या स- यांना योग्य तो मोबदला द्यावा अशी मी संघटनेच्या माध्यमातून आपणास नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक अकरा सहा वीसशे पंचवीस रोजी आमचे अध्यक्ष श्री केशवराव मोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज भावपूर्ण श्रद्धांजली ही का अर्पण करतो याचं मी थोडक्यात सांगतो. कारण नऊ जून वीसशे पंचवीस रोजी जो मुंब्राला नेहमीच्या प्रवास करणारे आपल्या पोटपाणी खळगी भरण्यासाठी गेलेल्या लोकांचा जो मुंब्रा येथे रेल्वे अपघात झाला, त्या अपघातात आमच्या अध्यक्षांनी सांगितलेलं किती लोक गेली, काही लोक जे ॲडमिट आहेत त्यांच्या उपचारासाठी ते लवकर बरे व्हावेत म्हणून ह्या सगळ्या संस्थेतर्फे, त्याचप्रमाणे आमचे भटक्या विमुक्त समाजाचे अध्यक्ष आलेले संस्था अध्यक्ष डांगे साहेब यांच्यातर्फे मी एक सगळ्यांना एक विनंती करतो की त्यांच्याविषयी त्यांचं शरीर स्वच्छ इथून पुढे चांगली राहावी, जे आजारी आहेत, जे आपला ॲडमिट झालेले, ज्या जखमी झालेले ते लवकरात लवकर बरे व्हावे आणि जे मयत पावलेले आहेत त्यांना आता सर्व सर्वानुमते श्रद्धांजली वाहत वाहता येणार आहे. सर्वांनी आता मेणबत्त्या लावून, मेणबत्ती ही एक प्राणज्योत आहे, पण सध्या ज्यांच्या घरातली प्राणज्योत मावळलेली आहे त्यांना ते दुःख अनावर झालेलं असेल. हे एक माध्यम आहे की ह्या माध्यमातून मी प्रत्येक सोसायटीना सुद्धा या माध्यमातून एक निवेदन देतो, एक जाहीर निवेदन देतो की त्यांनी सुद्धा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सोसायटीमध्ये हा कार्यक्रम राबवावा, अशी माझी या अध्यक्षाच्या वतीने व ठाणे जिल्हा सेवानिवृत्त पोलीस असोसिएशनच्या वतीने माननीय अध्यक्ष कचरे साहेब यांच्या वतीने सर्वसामान्य माणसाला सुद्धा एक निवेदन देतो की त्यांनी हा प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम राबवावा. हे माणुसकीच्या दृष्टिकोनातून आपण जन्माला आलो, माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे, ही सत्यता आहे की ह्या सत्यतेत जे मयत झालेले त्यांच्या मृत आत्म्यास शांती देण्यासाठी, शांती लाभण्यासाठी जो आज इथं सगळ्या एकमताने जे आमचे सेवानिवृत्त ज्येष्ठ नागरिक कोण पंच्याऐंशी सत्तर वर्षाचे पंच्याहत्तर वर्षाचे आज इथे हजर झालेले आहेत त्यांना मी पूर्ण अध्यक्षाच्या वतीने आभार मानतो. आणि हा श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आता आमचे P S I retire P S I आता सध्या आलेले आहेत मुकादम साहेब, त्यांनी सुद्धा आता इथं उपस्थिती दाखवलेली आहे, ते सुद्धा दोन शब्द बोलतील अशी माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र व त्यांच्या मृत आत्मा शांती लाभो हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान कसारा येथून सीएसटीला जाणाऱ्या जलद मार्गावरती मुंब्रा या ठिकाणी जे दुःख रेल्वे अपघात झालेला आहे, या रेल्वे अपघातामध्ये ऑन the spot जवळजवळ पाच ते सहा लोक मेले आणि नंतर जवळजवळ तीन लोक मयत झालेले आहेत आणि तेरा लोक जखमी झालेले आहेत. त्याच्या श्रद्धांजलीसाठी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी संघटना तसेच पोलीस बाय संघटना, सेवानिवृत्त अधिकारी संघटना उल्हासनगर बदलापूर या पूर्ण टीमच्या वतीने आणि ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने तसेच आमचे डांगे साहेब यांची संघटना या संघटनेच्या वतीने आपण या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी श्रद्धांजलीनिमित्त प्रत्येकाला काही बोलण्याची संधी देण्यात आली आहे. प्रत्येकाने आपापल्या या ठिकाणी मत व्यक्त करावं आणि आपण जाहीररित्या आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. सेवानिवृत्त पोलीस संघटना तसेच सेवानिवृत्त संघ अंबरनाथ बदलापूर उल्हासनगर संघटना या संघटनेचे अध्यक्ष मोरे साहेब तसेच ज्येष्ठ नागरिक पोलीस संघटने अध्यक्ष श्री कचरे साहेब, पोलीस बाय संघटनेचे उल्हासनगर कल्याण विभागाचे या ठिकाणी उमेश भारती आहेत, आमचे मुकादम साहेब आहेत. आज जो हा कार्यक्रम ठेवलेला आहे हा तसा कार्यक्रम हा खूप हृदयस्पर्शी कार्यक्रम आहे. त्याच्या पेपरमध्ये एक बातमी सुद्धा आलेली आहे की लोकांच्या प्रवासामध्ये गेल्या वीस वर्षामध्ये एकावन्न हजार आठशे दोन लोक मयत झालेले आहेत. ह्या वीस वर्षाचा जर आपण महिना काढला तर त्याला दोनशे चाळीस दिवस होतात. दोनशे चाळीस भागिले एकावन्न हजार आठशे दोन जर आपण आकडेवारी काढलं तर महिन्याला वर्षाला दोन हजार एकशे नव्वद लोक होतात आणि जर महिन्याला आकडेवारी काढलं तर दोनशे पंधरा होतात आणि एक दिवसाची आकडेवारी काढली तर जवळजवळ सहा ते सात लोक डेली ह्या लोकांना मयत होतात. हे अत्यंत हृदयद्रावक घटना आहे. कारण जेव्हा आपण ही चित्र पाहतो, जेव्हा चित्र पाहिल्यानंतर मन पिळवटून जातं. एखाद्या घरचा कुटुंबात जेव्हा करता जातो ते त्या ठिकाणी तो प्रेत नसतं, ते त्याच्या त्याचा संसार उद्ध्वस्त झालेला असतो. हा एक हा एक व्यक्ती असतो, कुणाचा बाप असतो, कुणाची मुलीचा आईवडील असतं, कुणाचा सासरा असतो, कोणी एखाद्या आईवडिलाचा तो फरका झालेला असतो. त्यामध्ये आपला एक विक्की दुग्गल नावाचा हा पोलीस कॉन्स्टेबल आहे, हा सुद्धा दुःखद निधन जातो. बुलढाणा जिल्ह्याचा आहे, त्याचं मुख्य गाव डुमडा गाव आहे. तोही नवीनच पोलीस खात्यामध्ये जॉईन झालेला असता. त्याच्यात तो अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये तो पोलीस खात्यामध्ये आला होता. त्यांच्या आईवडिलांना किती दुःख झालं असतं. आपण ही शोकसभा करतो, हे शोकसभा करत नसतो, आपण शासनात सुद्धा या ठिकाणी निषेध करायला पाहिजे आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त कसं सुधारणा होईल हे आपण बघितलं पाहिजे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये अशा दुर्घटना होणार नाहीत आणि जीवितहानी होणार नाही. जीवितहानी एक बार एक बार जीवितहानी झाली तर ती कधी भरून येणार नाही. त्यामुळे मी शासनाला सुद्धा विनंती करतो या संघटनेच्या माध्यमातून अध्यक्षाच्या वतीनं जाहीर करतो, याच्यामध्ये जास्तीत जास्त सुधारणा करून आपल्याला मनुष्यानी कमी कमी व्हायला पाहिजे याकडे लक्ष द्यावं. आणि जो मृत आहेत, या मृत आहे आपली सात आठ लोक जे मृत झाले त्या या पूर्ण मृत लोकांना जे निष्पाप निष्पाप बळी गेले त्या निष्पाप बळी लोकांना हृदयस्पर्शी श्रद्धांजली वाहून मी माझे दोन शब्द संपवतो. जय.
पोलीस बॉय संघटना ठाणे जिल्हा अध्यक्ष उमेश भारती. आम्ही अंबरनाथ शहरामध्ये आज रिटायर पोलीस संघटना, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना आणि विभक्त भक्ताभूमी जमात यांच्या माध्यमातून आज नऊ तारखेला जो निष्पक्ष यांचा जीव गेलेला आहे या माध्यमातून आज श्रद्धांजली कार्यक्रम आम्ही अंबरनाथ शहरामध्ये ठेवला आहे. पण श्रद्धांजली कार्यक्रम होऊन नुसता श्रद्धांजली यावरती मर्यादित नाही ठेवायचं आहे. महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेकडनं शासनाला विनंती असेल की असे निष्पाप जीव अनेक जाण्यापेक्षा ते याच्यावरती दुरुस्ती करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.